आता जी मोदी मोदी म्हणून येलेत का, आता 45 वर्ष यांच्या मंत्रिपदावर तर मतं मागू शकत नाही, म्हणून कुणाचं नाव पुढे करायलेत? मोदीचं. काय भाषण करतील माहिती आहे का? हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारी देश जो तरक्की कर रहा है, उस तरक्की के अवसर को, अरे हमारे इधर कांटा निकलना रहा ना, इसका कौन बात करने का? तिथं तोंड चाटकं बोलायला कुणाला बी येत आहे, पण वस्तुस्थिती मांडणारा माणूस तुम्हाला पाहिजे का तोंड चाटकं बोलणारा माणूस पाहिजे, ह्याची निवड तुम्हाला उद्याच्या 7 तारखेला करायची आहे आणि तो निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. भाई और बहनों, महंगाई कम हुई कि नहीं हुई? म्हणा की हुई. गॅसचं सिलेंडर 450 ला घेत होता, आता कसं वाटतंय आता?